असेल भाग्यवान, त्याच्याजवळ मोबाईल असला तर करा शूटिंग आणि लिहा खाली. आपलं गाव कोणतं आहे? वाळकी. लिहा. अखंड हरिनाम सप्ताह मोजे वाळकी येथे चालू असलेली कीर्तन रूपे सेवा कुमारी हरिभक्त परायण अंजली दिदी डांगे यांची सेवा संपन्न झाली. आणि सुंदर असा व्हिडिओ करून स्टेटसला लावायचा आणि खाली कॅप्शन टाकायचं बरं का. सर्वांनी हात वर करा एकदा, आपल्याला भजन करायचं. वाट्यावरचे, गोट्यावरचे, कट्ट्यावरचे, समोरचे, मागचे सर्व दिसतात हो. हातवरी करा सर्व. सर्व दिसतात बरं का. जे हात वरी करणार नाही त्याचे हात मोडून. तुम्हीच म्हणले बरं का, मी म्हणले नाही. चला आता सगळ्यांनी एकदा भजन करा. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.